नमस्कार पालकांनो, ज्या वेळेला घरामध्ये मुलांशी वागताना खूप विचित्र परिस्थिती निर्माण होते, तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेला हीट ऑफ the moment आपण कसं वागावं याकरता पालक नेहमीच चौकशी करत असतात, चर्चा करत असतात. पालकांनो, मुलं जसजशी मोठी व्हायला लागतात, अगदी लहान मुलं जरी असली तरीही कित्येकदा अशी परिस्थिती निर्माण होते की आपल्याला कळत नाही की त्या क्षणी आपण नेमकं कसं वागलं पाहिजे, कारण त्या क्षणी आपल्या संयमाचा तोल ढळतो आणि आपण चुकीच्या पद्धतीने वागतो, बोलतो आणि मग मात्र आपल्याला पश्चाताप होतो. या पालकांनो, तुम्हाला सजग पालकत्व निभावण्यासाठी किंवा अशा ह्या अतिशय कठीण अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने आपण रिॲक्ट व्हावं का रिस्पॉन्ड व्हावं याकरता म्हणून आज आपण सजग पालकत्वाची 4C म्हणजे 4C सूत्र पाहणार आहोत. सीमधला पहिला सी जो आहे तो काम. ज्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की परिस्थिती ही खूप चिघळत चालली आहे, हाताबाहेर चालली आहे, तर अशा वेळेला तुमच्या आरडाओरडा करण्याने, खूप चिडचिड करण्याने परिस्थिती कंट्रोलमध्ये येणार नाही. तेव्हा मुलांच्या वयाचं न होता आपण ॲडल्ट आहोत, प्रगल्भ आहोत, विचार करू शकतो, भावनांवर नियंत्रण नक्कीच मिळवू शकतो. म्हणून काम राहणं, शांत राहणं, स्थिर राहणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा जो सी आहे तो अर्थातच क्लिअर, सी फॉर क्लिअर. म्हणजे आत्ता जो प्रसंग निर्माण झाला आहे किंवा आत्ताच्या क्षणाला मला नेमकं काय करायचं आहे याबद्दल विचारांमध्ये स्पष्टता असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे परिस्थिती चिघळू द्यायची आहे, हाताबाहेर जाऊ द्यायची आहे का मुलाला मारून आपला जो सगळं फ्रस्ट्रेशन आहे ते काढायचं आहे, ती निराशा काढायची आहे, की आपल्याला ही परिस्थिती हाताळायची आहे अतिशय हुशारीने. कुठेही इथे आपण कसं बोलतोय, आपल्या आवाजाचा टोन कसा आहे, आपण कसं व्यक्त होतोय, काय शब्द वापरतोय, कारण मुलांवर अगदी सरळ सरळ ह्या सगळ्या गोष्टीचा खूप परिणाम होत असतो. म्हणून विचारांमध्ये क्लॅरिटी येऊ द्या. तिसरा सी म्हणजे कनेक्ट. ज्या वेळेला तुम्ही मुलांच्या भावना समजून घेता, त्यांच्या गरजांना जाणून घेता, त्यावेळेला तुम्ही मुलांशी कनेक्ट होता. तुम्ही फिजिकली तिथे असलात, तुम्ही त्यांना सपोर्ट करत असलात तर मुलं शांत व्हायला सुरुवात होते आणि मग मुलं स्वतःच्या भावना, स्वतःचं प्रेम याकरता तयार व्हायला लागतात आणि परिस्थिती थोडीशी डायल्यूट व्हायला लागते, विरघळायला लागते. आणि चौथा सी म्हणजे कोलॅबरेशन. एकदा का परिस्थिती तुमच्या हातात यायला लागली, मुलं थोडीशी शांत व्हायला लागली, तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता यायला लागली, तुम्ही स्वतः शांत व्हायला लागलात की मग तुम्ही आणि मुलं दोघंही मिळून या परिस्थितीच्या बाबतीमध्ये आपल्याला काय निर्णय घेता येईल, कोणते उपाय शोधता येतील, काय सोल्युशन्स काढता येतील, काय पर्यायाने ही परिस्थिती सुधारू शकते किंवा आपण ही गोष्ट कशा पद्धतीने सोडवू शकतो, याकरता मुलांनाच तुम्ही पर्याय विचारू शकता.
आणि मग मुलांना असं वाटायला लागतं की आई किंवा बाबा हे माझ्या भावना समजून घेत आहेत, मला काय म्हणायचं ते ऐकलं जातं आहे, माझ्याकडे सहानुभूतीच्या दृष्टीने पाहिलं जातं आहे, सिंपतीपेक्षा एम्पॅथीने मला समजून घेतलं जातं आहे, माझ्या म्हणण्याला महत्त्व दिलं जातं आहे. मग मुलं तुमच्याशी कोलॅबरेट म्हणजे सहकार्य करायला लागतात. आणि मग हे पालकत्व ज्यावेळेला आपण या 4 Cच्याद्वारे मुलांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो किंवा या 4 Cचा वापर करून म्हणजे काम, क्लिअर, कनेक्ट आणि कोलॅबरेशन ही चार सूत्र वापरल्यानंतर पाचवं सूत्र तुम्हाला पालकत्वाचं आपोआप मिळतं आणि ते सूत्र पाचवा C म्हणजे कॉन्फिडन्स असतं. तुम्हाला आता तुमच्या भावनांवरती तुम्ही विजय मिळवायला सुरुवात केलेली आहे. असं म्हणतात की 90 सेकंद जर तुम्ही तुमच्या भावनांना वेळ दिला आणि त्या ओळखल्या तर हळूहळू तुम्ही तुमच्या भावनांचं मॅनेजमेंटसुद्धा करायला शिकता आणि मग परिस्थिती तुम्ही आटोक्यात आणू शकता. तेव्हा पालकांनो, जर तुम्ही या चारही सूत्रांचा सजगपणे उपयोग केला आणि रोजचे रोज स्वतःमध्ये काय भावनात्मकदृष्ट्या किंवा प्रगल्भतेच्या दृष्टीने आपली ग्रोथ, आपली वाढ किंवा आपला विकास कसा होईल याचा जर विचार केला आणि याची प्रॅक्टिस करावी लागते, हे एका दिवसात जमणार नाही आहे. त्यामुळे ह्याचा सराव जेवढा आपण आपल्या मनाला देणार आहोत, मग तो आपलं दोन प्रकारच्या मनाच्या पातळीवर सुद्धा याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. तेव्हा पालकांनो, जरूर या 4 C सूत्रांचा उपयोग करा. पाचवं कॉन्फिडन्सचं सूत्र नक्की तुम्हाला मिळेल. तणावाची परिस्थिती तुम्ही छान हाताळू शकाल. धन्यवाद.